नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. सगळ्यात आधी तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी नवरात्रीसाठी खास उपवासाचा असा केक तुम्हाला दाखवणार आहे. बऱ्याच लोकांचे नवरात्रीमध्ये वाढदिवस असतात, तर त्यावेळेस बाहेरचा केक घेऊ शकत नाही, म्हणून असे तुम्ही घरच्या घरी उपवासाचा केक बनवू शकता. खायला खूप सुंदर लागतो आणि खूप कमी साहित्यात, कमी खर्चात आणि कमी वेळात तुम्ही हा केक बनवू शकता. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर सगळ्यात आधी बघा, इथे आपल्याला तूप लागणार आहे. तर 2 चमचे मी इथे गावरान तूप घेतलेलं आहे. तर तुपाच्या ऐवजी तुम्ही बटर किंवा तेलही वापरू शकता. आणि इथे आपल्याला आता दही लागणार आहे. तर 4 चमचे इथे मी दही घेणार आहे. तर दही जास्त आंबट घ्यायचं नाही, मीडियम दही असतं ना ते आपल्याला इथे घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे साखर लागणार आहे. तर इथे मी 2 चमचे साखर टाकणार आहे. तर ही पिठी साखर, आपली नॉर्मल साखर ती दळून घ्यायची. आणि त्यानंतर 2 चमचे मिल्क पावडर म्हणजे दूध पावडर आपल्याला इथे लागणार आहे. दूध पावडरने काय होतं की छान असा क्रीमी स्ट्रक्चर त्याला येतं, छान असा क्रीमी केक लागतो. आणि आता हे चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. 1 ते 5 ते 6 मिनटं फेटून घ्यायचा, म्हणजे केक अगदी हलका होतो. तर बघू शकता कलर चेंज झालेला आहे आपला. आणि आता त्यानंतर आपल्याला इथे काही पिठं टाकायचे आहे. तर इथे मी राजगिऱ्याचं पीठ टाकलेलं आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी शिंगाड्याचं पीठ आणि अर्धी वाटी मी इथे भगरीचं पीठ टाकलेलं आहे. तर तुम्ही जास्त भगरीचंही घेऊ शकता, पण भगरीच्या पिठाने थोडासा रफ होतो, म्हणून मी इथे भगरीचं थोडंसं कमी घेतलेलं आहे. तर बरेच लोक नुसता भगरीच्या पिठा, भगरीला म्हणजेच वरीचे तांदूळ भगर म्हणजेच, तर हे चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये बघा जरा कचरा वगैरे निघालेला आहे. आणि त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला मिल्कमेड टाकायचं आहे. साखर आपण सुरुवातीला कमी टाकलेलं आहे. तुम्हाला जर मिल्कमेड टाकायचं नसेल किंवा मिल्कमेड नसेल, माझ्याकडे घरात होतं म्हणून मी टाकून घेतलेलं आहे. आणि यामध्ये जे तुम्हाला उपवासाला चालत नसेल ना ते साहित्य तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. आता याच्यात थोडं थोडं दूध टाकून आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर जसं केकचं मिश्रण असतं ना अगदी तसंच करून घ्यायचं आहे, पण दूध एकदम टाकायचं नाही. तर काय होतं, कधी कधी कुठल्याही पिठाला कमी जास्त दूध लागू शकतं, म्हणून दुधाचं प्रमाण हे एक सारखं नाही. आणि कधी दही कुणाचं पातळ असतं, कुणाचं घट्ट असतं, त्याप्रमाणे दूध तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. तर ह्या वाटीप्रमाणेच मी तुम्हाला पोह्यांचे चमच्याने आणि वाटीप्रमाणे साहित्य दाखवलेलं आहे, कारण प्रत्येकाकडे तुमच्याकडे मापन असतात ना, म्हणून इथे मी वाटीचं प्रमाण दाखवलेलं आहे. तर 2 ते 3 चमचे फक्त दूध शिल्लक राहिलेलं आहे. आता यामध्ये काही ड्रायफ्रूट आपण घालून घेऊया. इथे काजू आणि बदामचे काप टाकलेले आहे, तर तुमच्या आवडीप्रमाणे टाका. 1 चमचा मगजबी आणि 1 चमचा पंपकिन सीड. यातलं कुठलंही साहित्य तुम्ही जर उपवासाला खात नसाल तर ते स्किप करू शकता.
आता हेच नंतर चांगलं फेटून घ्यायचं आहे. इकडे एक केक टीन मी घेतलेला आहे छोटासा आणि त्याला सुरुवातीला बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि तुपाने ग्रीस करून घेतलेला आहे. आणि त्यावर मी गार्निशिंगसाठी खाली काजू, बदाम, पंपकिन सीड आणि असे ड्रायफ्रूट टाकलेले आहे खाली. तर त्यामुळे केकला छान असं छान केक दिसतो. आणि आता इथे बेकिंग पावडर आणि सोड्याऐवजी मी इथे युनो घेतलेला आहे. बरेच लोक बेकिंग पावडर खात नाही उपवासाला, म्हणून इथे मी युनो टाकलेला आहे. पण तो शेवटी टाकायचा. आधी केक टीन आपल्याला तयार करून घ्यायचा आणि त्यानंतरच आपल्याला युनो टाकायचा आहे. 1 चमचा युनो टाकला, त्यावर थोडंसं दूध टाकून चांगला फेटून घेतला आणि लगेचच आपल्याला यामध्ये भांड्यात टाकून घ्यायचा आहे केकच्या. आणि इथे जास्त वेळ न घालवता आणि इकडे एक कढईसुद्धा मी आधीच प्रीहीट करायला ठेवलेली आहे. तर हे सगळी तयारी आपल्याला सुरुवातीलाच करून घ्यायची आहे आणि नंतर केक लावला की लगेचच आपल्याला केक भांड्यात ठेवून द्यायचा आहे. तर आज मी तुम्हाला कढईमध्ये केक बनवून दाखवणार आहे. थोडंसं टॅप करून घ्यायचं, म्हणजे त्यात कुठे हवा वगैरे असेल ना तर ती निघून जाईल. आता इथे बघा, कढई मी आधी 15 मिनटं प्रीहीट करून घेतलेले आहे. तिथे आता इथे आपल्याला आता केक त्यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. मीठ टाकलेलं आहे खाली आणि रिंग ठेवलेली आहे. रिंगवर आपल्याला केकचं भांडं ठेवून घ्यायचं आणि वरून पॅक असं झाकण ठेवून घ्यायचं आहे. आणि थोडंसं वरती वाफ येईल असं, आपल्याला वाफ गेली नाही पाहिजे असं पक्कं झाकण आपल्याला त्याला ठेवून घ्यायचं आहे. तर बघा आपला केक झालेला आहे. एकूण मला 45 मिनटं लागलेली आहे. कमी गॅसवर आपल्याला हा केक शिजवून घ्यायचा आहे. तर आता इथे गॅस बंद करूया. सुरी टाकून बघितली तर केक आधी कोरडा निघालेला आहे. आणि आता एका सुरीने आपल्याला त्याच्या कडा आधी सुरुवातीला मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला केक काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सुरीने आपल्याला हलक्या हाताने मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि प्लेटवर अशा केक टाकून आपल्याला त्यातला जो बटर पेपर आहे ना तो काढून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला तर बटर पेपर टाकल्यामुळे खाली भांड्याला चिटकत नाही. तर बघा आपला केक छान असा निघालेला आहे बटर काढल्यानंतर आणि गार्निशिंग केलेले ड्रायफ्रूट बघा किती सुंदर दिसत आहेत. बघता क्षणी तुम्हाला खावंसं वाटेल इतका सुंदर केक झाला होता. तर माझ्याकडे बनवल्यानंतर एकच दिवसात पूर्ण केक संपला आणि माझ्या सुनबाईचा वाढदिवस होता म्हणून हा केक मी बनवला होता. कारण बऱ्याच वेळा आमचे तिघांचे वाढदिवस मात्र नवरात्रीमध्ये दरवर्षी एकाचा तरी वाढदिवस नवरात्रीमध्ये येतो, म्हणून मी एकदा तरी उपवासाचा असा केक बनवते आणि सगळ्यांना खूप आवडला म्हणून दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा मी केक हा बनवला होता. तर अशा प्रकारे आपला हा उपवासाचा केक तयार झालेला आहे. आता इथे तुम्हाला मी कटिंग करून दाखवणार आहे कसा झाला आहे तो.
एकदम स्पॉन्जी, एकदम हलका असा तोंडात टाकताच मेल्ट होत होता. बऱ्याच वेळा केक उपवासाचे असे रफ होतात, पण बिलकुल असा झाला नव्हता. अगदी बाहेरच्याच केकसारखी टेस्ट लागत होती. खाल्ल्यानंतर कुणालाच कळालं नाही की हा उपवासाचा केक आहे. बघा, अगदी छान जाळीसुद्धा पडलेली आहे आणि छान स्पॉन्जीसुद्धा झालेला आहे. तर असा उपवासाचा केक तुम्ही नक्की करून बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.